दुसरा आहे.
नमस्कार. सूर्पकन्या मळावीचं घर हेच आहे का?
कोणच ग तू? कसा काही येरवाच्या काडीवाणी बुजुक नाही तू बदला असा.
I am Professor Michael Jackson. Professor, प्राध्यापक, शिक्षक, मास्टर मास्टर.
मास्तरी जय सेवा.
जय सेवा, जय सेवा, जय सेवा.
मी का म्हणतो तू मास्तर,
बोला.
आज जैनाचा कोळंबा लागला का नाही तेव्हापासून माझ्या सुरपीला लिही नाही ना, मग पुढे नाही आता पुस्तकातला. तर मी का म्हणतो तू माझ्या सुरपीचा ट्युशन घरीच घेवा आणि जेवायला का म्हणतो.
Don't take load father in law. फक्त माझ्या फीचं बघा.
तुम्ही तुमच्या फीचा काही काळजी करू नका. छन्ना मडावी नाव आहे माझा. हा आदिवासी माणूस आहे, जवानीचा पक्का. तुम्हाला पोटाभर तांदूळ पोटाभर मोहा नुकडभर तुरीचा दार देतो पा आहे. पण माझ्या सुरपीला सासरा हुशार बनवा.
हा, तशी तुमची सूर्पकन्या हुशारच आहे म्हणा, फक्त तिला माझ्यासारख्या एक्सपिरियन्स मास्टरची गरज आहे.
हा हा बरं बरं बरं, करा करा करा. पण तुम्ही का का शिकवते आहात?
ओनली टीचिंग लविंग पॉइंट.
बरं बरं बरं. मी का म्हणतो मास्टरजी, बसा बसा. मी सुरपीला बोलवतो. हा सुरपे, अ सुरपे,
का हो ग बाबा?
आज तुझ्या ट्युशनचा मास्तर घरी आला आहे, त्याच्यासाठी सरबत घेऊन येतो.
बाबा,
ओ
आंबडीच्या पुरकात कोटी ठेवलं आहे का?
वर पाहतो शिक्यावर
हम्म, एवढं पाहिलं तरी नाही दिसला का?
कोणत्या काटोळ्या पाटोळ्यामध्ये पाहे.
आ, दिसला दिसला.
मास्तर तब्येत वगैरे बरोबर आहे ना? तुमचा पाय बरोबर अच्छा, अच्छा. तुमचा पाय बरोबर आहे, तुमची तब्येत बरं नाही आहे. सुरपे
बाबा,
घेऊन येतो. मास्तर तुम्ही आला बरं झाला. माझ्या सुरपीचा साजरा ट्युशन घ्या. हा तुम्ही मोठ्या देवाची कृपा झाली पहा. ए मोठ्या देवा,
आणतो बाबा.
ओ हो
नजरें मिली दिल धड़का मेरी धड़कन ने कहा लव you राजा. तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए, तुमसे मिली नजर के मेरे होश उड़ गए.
सुरपे, ते ती डोळा डोळा भिडवून एकदा डोळ्याचा शिबिर बनवता काय?
तसं नाही ना ग बाबा, माझ्या टेन्शनच्या मास्तर आणि माझ्या घरामध्ये माझ्या डोळ्यावर विश्वासच नाही बसला पाहे.
हा अगं काय इकडे इकडे चालते, तुला दिसणार तुला खुटलं.
का ते इतर मितर चालतो का? एवढी तर मुंगी वाली आहे, कोटी ना कोटी असा उताराच्या उपरच पडून राहते.
हम्म. मी का म्हणतो तू मास्तर माझी सुरभी लई साधी गोडी, हा तिच्याकडे बरोबर लक्ष ठेव जा.
बोला. Don't take load father in law, don't take load.
सुरभे तुझा मास्तर कुठून पाचून मले पादत राहा पादत राहा करतो ना, एवढा पात्र दिसतो काय त्याला?
बाबा तू ना पक्का पहिला माणूस आहे.
हम्म का ते भैया मी हम्म
बाबा माझे मास्तर का नाही तुला पदत राहा पदत राहा असं नाही ना ग म्हण.
का म्हणते तू?
माझे मास्तर का नाही तुला पदरीनला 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 असं म्हणते. तर कसं आहे ना बाबा, असं साजरा का नाही दष्ट पुष्ट माणूस, माटे डगर माणूस, त्याने का नाही शिकला सवरला माणूस मान देऊन बोलते पाहे.
कसं आहे? अ अ अच्छा का दष्टपुष्ट.
हम्म
हम्म मी का म्हणतो तो सुरपे, मी आता माझ्या जोकोवाला जातो.
का होता
हा तर बरोबर आ
बाबा? माझ्यासाठी सरंगी आणजू नागा.
कवाचं नाव आणि तम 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 आणि अभ्यासाचं नाव आणून पाहू.
हम्म करतो तरी
हम्म सप्पा मायवर गेलीस का? हा हम्म रंगव रंगव.
साजरी पाना रंगतो तरी का
हा मी जाऊन येतो. हा आणतो मा आणतो माझी गुलाची.
बाबा?
हा
टेम्पराना थोडस नाही का येराना घेऊन येतो
हो जातो सप्पा जातो, पण बरोबर लक्ष द्यायचो.
हा हा काही नाही. अं, झिंगे भेटेल का झिंगे?
मास्तरी तुम्ही ना पक्के बया आहात का? माझ्या बाबा गट झोकावलं जाते, गटे नदीमध्ये पेटते झिंगे, माटे माटे झिंगे.
बारीकवाली भेटते बारीकवाली. आणतो आणतो. हा
बाबा आपला काळजी घ्यायचो.
अभ्यासाकडे लक्ष द्यायचो.
दोन चार तासाने येतो. सुरपे सुरपे
मायक्या चांगला रस्ता करतेस तू कारजल्यावाने
कावरेजलो नाही सुरपे, आता बावरेजलो.
काय म्हणून बावरेच रस्ता.
कायसाठी म्हणजे मला एक सांग, किती वर्षे झाले आपली भेट नाही. हम्म? जेव्हापासून हा कोरोना लागला, तू इकडे क्वारंटाईन, मी तिकडे क्वारंटाईन. सुरपे नाही राहू शकत मोठ्या नाटून.
मायक्या एवढं प्रेम करतेस का माझ्यावर तू?
हो
माझ्या लगेचच प्रेम आहे का तुझ्यावर? मी तुझ्या डोळ्याला नाही दिसलो आणि तू माझ्या डोळ्याला नाही दिसला. तुझ्यावरून माझ्या नजरच नाही हट रे बाबा.
हो का?
हो.
मग तुझे चांगला मोबाईल घेऊन दिलो होतो, का केलीस तू? का केलीस मोबाईल? त्याला जेव्हा लावतो तेव्हा switch off switch off switch off. Mobile कुठे गेला?
पाहे मायक्या तू ना आता माझ्या कपडा गरम नको करू. आपण आपण साजरा चाप चुप चुपचाप करायचा, एवढा मोठा मोबाईल वापरते आणि मला कहायचा का तो पुचुकला मोबाईल घेऊन देते. आता तोच पुचुकला मोबाईल धरून कमरेला फसून तळ्यावर धुणं धुवायला नाही गेलो होतो का रे मी?
मग
जास्त गोट्यावर धुणं आदळलो तसा बुदुक नाडीच पाण्यामध्ये पडला. मग याच्यामध्ये माझ्या गलती आहे का? माझ्या गलती आहे का याच्यामध्ये?
नाही आहे पक्की तू बैताल बेलणी आहेस. पण मोबाईल कोणी तळ्यावर नाही आता होता तुला सांगतो, पण त्या फोनमुळे प्रॉब्लेम झाला किती.
काय रे
हा कायचा किती आठवण येते तुझी सुरपे.
कोणत्या मोबाईलच्या बांगडीमध्ये पडलास का तू? हे मोबाईल मारना गोली एखाद्या कबुतराच्या तोंडामध्ये चिठ्ठी नाही पाठवायचास का?
हा कबूतर सगळे उडले चालू गावात, एकही नाही यार, अजिबात नाही. पण सुरपे तुझ्याशिवाय नाही जगू शकत सुरपे.
मी नाही जगू शकत रे मायक्या तुझ्याशिवाय.
जेव्हापासून आपली भेट नाही एक वर्ष झाला, एक वर्ष झाला जेवलो नाही मी.
हो माय, जेवणाचे कोरोना लागला का नाही तैनाचे तुझ्या माझ्या पेट नाही ना गट नाही. तू मला नाही पाहितला आज तर मी तुला नाही पाहितलो. असे तुझ्या डोरा डोरामध्ये खेळत राहू का रे?
हो
मला तुझी पक्की आठवण आहे का?
मग
रात्री झोपामध्ये तुझी कधी आठवण बिठवण केलो ना तर मलाही पक्का बाकरी पाखरी पाखरी लढी आहे का रे?
सुरपे एक वर्ष झाला मी झोपलो नाही, नाही झोपलो दिवसाही नाही रात्री नाही झोपलो
एक वर्षापासून तू दिवसा नाही ना रात्री नाही झोपला.
नाही.
दिवसा नाही झोपलास तर नाही झोपलास, पण रातभर का तू चालना होतेस रे?
अगं मी तुझी आठवण करत होतो. एक वर्षापासून जेवलो नाही, पाहिलं माझी हालत तुझ्यासाठी,
म्हणून एवढा कुपोषित झालास का रे?
म्हणून का पुरा बारीक होऊन गेलो. जेव्हा मस्त भूक लागे सुरपे, जेवासाठी बसे, पण काय होय माहिती का, ताटामध्ये मस्त कढी घेत होतो, वरण वांग्याची भाजी भात, आणि त्या कढीच्या वाटीत पाहिलो का तूच दिसच मला.
हा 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 खरंच का रे?
तुला नाही पिऊशा लागला.
एवढा किरण करतेस
हो म्हणून एक काम करू आपण, हातामध्ये हात घेऊन पळून जाऊ.
का? हातामध्ये हात धरून ना परूनच जाहू म्हणते, परूनच जाहू म्हणते, परूनच जाहू म्हणते. कसा कसा परून जाहू म्हणतेस का? मला तुझ्या काही समजे नाही.
अगं हात अगं हातामध्ये हात घेऊन पळून जाऊ, सायकलला जाऊ, सायकलला.
हातामध्ये हात धरून शायकला परून जाहू म्हणते. परून जावाला ना बायको करावला तुझ्या नाही घर, तुझ्या नाही दार, तुझ्या लोकांच्या घरामध्ये का त्याचा उताना तगड्या करून झोपते. मला परूनच जाहू म्हणते, परूनच जाहू म्हणते.
या मायकलने घर नाही आहे घर. अरे कोणी घर देता का घर? कशाला पाहिजे घर? आहे तरी तुझा आम्ही माझ्या सासऱ्याचा घर. एक वर्ष लग्न करून इथे येस करू असता.
पाक कसं रंग सांडा माणूस का? लग्न झाल्यावर सासऱ्याच्या घरामध्ये ढगल्या बनून राहतो म्हणते, बाहेर गोष्ट नाही तर.
अरे एक वर्ष राहू मग घर बांधू आपला.
मायक्या, माझ्यासाठी लगेच करायला तयार आहेस रे तू?
हो.
खूप प्रेम करतेस रे. मी तुझ्यावर लईच प्रेम करतो रे, तुझ्याशिवाय नाही जगू शकत. पण कसे ना माक्या, तू मला विसरून जा. तू माझ्या जातीच्या नाही आणि मी तुझ्या जातीच्या नाही.
सुरपे,
माझ्या बाबा म्हणते जातीच्या लेकरू जातीतच मेला पाहते म्हणते, विसरून जा मला.
शाबास सुरपे, शाबास. ये है आदिवासी की बच्ची. जातीतला पोरगा जातीत मेला पाहिजे, बरोबर आहे. मी बरोबर आहे तुझी गोष्ट म्हणा, हे गोष्ट तुझी खरी आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, टेन्शन घेऊ नको. पण सुरपे, मी आदिवासीचा बच्ची आहो, संतुल कुळमतीचा पोरगा, मला कोणती नाही कोणती आदिवासी पोरगी भेटेलच. ठीक आहे, तू नाही तो और सही.
मायका मायका मायका, तू आदिवासीचा पोरगा होय?
हा, संतुल कुळमतीचा पोरगा.
आमचे मामा, आमचे मामा चिमलगट्टीचे आमचे मामा संतन मामा.
हा मामा ती मला काय मग तुला का वाटला?
अरे आम्ही म्हणाले म्हणून कुडपते आमच्या साधे नातेवाच्या खिसरात जन्म गेला का?
पण मला एक सांग, तू मला का समजून पहिले तू?
त्याच नाही रे, आता नजरा नजरेमध्ये तुझ्या ना माझा प्रेम झाला तर मी काहाला जात ना पाच विचार तुला तुला.
हा.
आता तुझ्या घरामध्ये एवढा मोठा ओ my गॉडच्या घाटू दिसल्यावर का समजेल रे?
अगं छंद आहे मला, मी गोबा वगैरे लावून फिरतो म्हणून का मी कोणता आहे म्हणून का? अगं मी प्युअर आदिवासी आहे, अभिमान आहे मला आदिवासी होण्याचा. म्हणून सुरपे आता आपला जमलाच आहे. आणि तुला सांगतो, तुझ्या बापानं माझ्या बापाला वचन दिलं होतं लहानपणी का माझी पोरगी तुझ्या पोराला देईल,
बरोबर आहे, पण माझ्या बाबांना पाका जीवना विचाराचा माणूस आहे, त्याच्या पाका फिरकीच घेऊ आता सांगूच नाही त्याला.
त्याची त्याची मस्त गण घेऊ. पण सुरपे, कुछ कुछ होता है, मैंने प्यार किया, हम आपके है कौन, I love you.
त्याचं का शाहरुख खान माणूस करतेस का तू? हे माझ्या पका तरम लागते ना.
Surpe, I love you.
नानाला अगो माया किंत ना
Surpe, तुला चांगला I love you म्हणता मी, तुम्हाला का शिवाय देऊ राहिलीस का?
त्याचं नाही रे, नानाला अगो माया किंत ना, माझ्या तुझ्यावर प्रेम जडला ना.
वारे आदिवासी भाषा. सुरपे, मला आदिवासी शिकवतो,
मला नाही का माझ्या बाबाला येते ना.
बापाला सांगतो, ठीक आहे सुरपे.